गेल्या काही महिन्यांपासून लोणी पोलीस ॲक्शन मोडवर दिसत असून एपीआय कैलास वाघ यांनी परिसरात कारवायांचा धडाका लावलाय. नुकतेच लोणी बुद्रुक येथील हॉटेल सागर व लोणी खुर्द परिसरातील वेताळबाबा चौक येथील हॉटेल लकी या ठिकाणी अवैध दारू विक्री विरोधात कारवाई करून आरोपी नामे रमेश भुजबळ राहणार लोणी बुद्रुक व लतीफ अमीन शेख राहणार लोणी खुर्द यांना ताब्यात घेतलंय. सदर आरोपी विरोधात दारूबंदी कायदा कलमानुसार कारवाई करण्यात आली आहे. तसेच लोणी बुद्रुक येथील हसनापूर चौकामध्ये नाकाबंदी करून नियमांचं उल्लंघन करणाऱ्या एकूण 22 वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाईत विना नंबर प्लेट चारचाकी वाहनांना काळ्या काचा, कर्णकर्कश, बुलेटचे सायलेन्सर यांचा समावेश आहे. कारवाईत एकूण 17,600 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. सदर कामगिरीमुळे परिसरातील नागरिकांकडून लोणी पोलिसांचं कौतुक केलं जात आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, डीवायएसपी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Kailas Wagh, PSI Ashish Chaudhari, Baba Sangle, head constable Somnath Gadekar, Kalyan Kale, Ravindra Medhe, Nilesh Satpute, Narhe यांच्या पथकाने केली आहे.